राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणासोबतच शिवसेनेच्या एकत्रीकरणाचे वारे वाहू लागलेत. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिलाय. राष्ट्रवादीमध्ये दोन्ही बाजूने टाळी वाजते आहे तसं शिवसेनेतही कोणीतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. संजय शिरसाट आणि शिवसेना एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देते का अशी चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही शिवसेना कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न शिवसैनिक आपापसामध्ये विचारू लागले. बघूया.
शिवसेनेत एकत्रीकरणाचे वारे, ठाकरेंना पवारांकडनं नातं जोडणं शिकण्याचा सल्ला, ठाकरेंना टाळी देण्याचं शिवसेनेचं आवाहन. राष्ट्रवादीत पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचं पर्व सुरू असताना दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रीकरणाचे वारे वाहू लागल्याचं दिसू लागलंय. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडनं शिकावं असा सल्ला शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिलाय.
ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू ना. आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही भांडणं लावणारे नाहीत, आम्ही जोडणार लोक आहोत. आणि नातं जोडणं हे शरद पवार साहेबांकडून शिकावं.
राष्ट्रवादीत दोन्ही बाजूंना टाळी वाजतीये तसं शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं असं मत संजय शिरसाटांनी व्यक्त केलंय.
तुमच्यात तसं काही व्हावं असं वाटत नाही का मग?
आम्हाला काय वाटून उपयोग आहे? हे दोन्ही हाताने टाळी वाजणं गरजेचं असतं. आता त्यांच्या टाळ्या बी वाजतात, गळ्यात हारही घालतात आणि म्हणून आमचं सोडून द्या, परंतु ते एकत्र आले तर आम्हाला त्याचा आनंद आहे.
तुम्ही टाळी द्यायला तयार आहात?
आम्ही काय करू ते नंतरचा भाग आहे. आज शरद पवारचा दिवस आहे, आज त्यांच्यावर बोलू.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांना टाळी देणं हा त्या दोघांचा प्रश्न आहे असं केसरकरांनी सांगितलंय. पण दोघांनी एकत्र येऊ नये असं ते कुठेही म्हणाले नाहीये.
एकत्र येणं, दोन्ही शिवसेना कधी एकत्र पाहायला मिळणं अशक्य वाटतं, कारण दोन तत्व मध्ये येतात.
नाही, काँग्रेसबरोबर गेल्यानंतर त्याला शिवसेना म्हणताच येणार नाही. काँग्रेसचा विचार वेगळा. काँग्रेसने ध्रु जे ध्रुवीकरण केलं maharashtra मध्ये, maharashtra च्या जनतेला आवडलं नाही ते.
काँग्रेसमधून तर बाहेर बाहेर पडले सगळे शिवसेना, काँग्रेसची साथ सोडली शिवसेनेने, म्हणजे ठाकरे गटानंतर.
आता तो विचार शिंदे साहेबांनी केला पाहिजे. मी काय, मी तर खूपच छोटा आहे, मी साधा प्रवक्ता आहे, मी काय बोलणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांच्या मनात एकत्रीकरणाबाबत थोडीशी शंका वाटतीये. ज्यांनी हात कापले तेच आता टाळी मागतायत असा टोला आमदार सचिन अहिरांनी लगावलाय.
जे आज टाळी वाजवायला बघतायत ते आज अगदीच आमचे हातच कापायला निघाले होते.
ठीक आहे, उशिरा का होईना असं तरी देखील ज्यावेळी ते सुतोवाच करतात त्यातूनच हे गोष्ट स्पष्ट होते की आता त्यांनाही जाणीव झालेली की जर शिवसेना एक संघ एक मजबूत पक्ष जर राहिला असता तर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाची भूमिका ही निश्चितपणे तो बजावू शकला असता आणि त्यांच्याशिवाय कुठचाही पक्षाला शासनामध्ये येता आला नसता. आणि जसं स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जे त्यांच्याबद्दल रिमोट कंट्रोल म्हणायचे ती व्याख्या मला असं वाटते आज पूर्ण करता आली असती. आणि म्हणून आज जे दिल्लीला जावं लागतोय, जे निर्णय दिल्लीवरून आल्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होतोय, हे न होता हे निर्णय राज्यामध्ये आणि रिमोटच्या माध्यमातून देखील होऊ शकले असते.
टाळीबाबतची वक्तव्य करून संजय शिरसाट आणि शिवसेना एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देतेय का अशी चर्चा सुरू झाली आहे. सत्तेतली शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना दोघांचेही दिवस खूप चांगले आहेत असं म्हणता येणार नाहीये. त्यामुळे दोन्ही शिवसेना कटुता विसरून एकत्र येणार का असा प्रश्न शिवसैनिक आपापसात विचारू लागलेत. मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.